देऊ नको का तू सोफ्याला लागेल.
हे बघ, हे बघ कोमल,
त्या हातात हातात नाही दिला, मी तोंडात टाकले की.
तो बघ खात नाही, तो सोफ्याला लावतोय.
मी त्यांना मी त्यांना आधीच बोललेले की भाऊजी आम्ही परवा नाही येत, तुम्ही लवकर आले तर बरोबर होईल.
बॉबी कोमलने इकडे बोलवून घेतो.
नाही खाऊ शकत.
अरे ठिश ठीक आहे,
It's my favourite cake.
चला आता आम्ही केक एन्जॉय करतो.
थांब थांब.
नाही काही संपत नाही त्यांच्याकडून, माझ्याकडून, त्यांच्याकडून, म्हणून त्यांनी पराठे मागवले की मला रात्री भूक लागेल म्हणून. आणि पराठे दिसला म्हणून मी त्यांना म्हटलं मग चहा मागवा.
आता रात्री दहा वाजता चहा मागवती पोरगी. मी तिला बोललो की पर ऍसिडिटी, हा ऍसिडिटी खूप होईल.
<laughs> एक तर कालच चहाने किती ऍसिडिटी झाली.
ती बोलली चलो सिलाय मागवा. म्हटलं मागवा.
पण कसं आहे, पराठ्यासोबत चहा नसेल तर काय मजा आहे मग, असं वाटलं म्हणून.
काय मग मला काही अडचण नाही.
गरम आहे ना का थंड झालं?
आम्ही ना रूम बघतोय अलिबागमध्ये, अजून पण खूप हालत खराब आहे.
न तेरे बिन लागे सुबह मेरी ना ये शाम, क्यों फिर तू ना के रह जा गले से लगा के. जख्मों पे मरहम सा है ये इश्क रे, रातों में रोशन सा है ये इश्क रे. जख्मों पे मरहम सा है ये इश्क रे, रातों में रोशन सा है ये इश्क रे.
निघालोय आता आम्ही. Pritam गाडी पुसतायत.
थोडीशी गाडी हात मारून घेतो.
तेच ना
सगळं आवरलं आमचं. आता इथून पंधरा मिनिटात आम्ही हॉस्पिटलला.
हॉस्पिटल. आज काय फायनल निकाल येतो कळवू तुम्हाला.
आता मला फायनल फायनल बोलून कसं तरी वाटायला लागलं.
<laughs>
एकदाच काय ते ठरवून घेऊ आणि सांगू.
हॉटेल खूप छान आहे, पण रात्रीची जाम भीती वाटली. <laughs> दिवसा खूप भारी नेचर आहे, व्हिडिओ वगैरे खूप भारी येतील याच्यात. हे बघा असं पूर्ण जंगल आहे, मग याच्यात भीती नाही वाटणार का रात्रीची? हे बघा किती छान व्ह्यू आहे, पण रात्री इथे भीती वाटत होती आम्हाला, पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
मग
ऍक्च्युली कसं आहे ना, सवय नाही ना अशी म्हणजे मोकळं राहण्याची, त्याच्यामुळे थोडं वाटत होतं तसं, बाकी काही नाही.
मोकळं राहण्याची म्हणजे
मोकळं म्हणजे एवढं लांब लांब घर. आता बघा त्या हॉटेल पासून डायरेक्ट हे घर निघालं, एवढं लांब.
विरारला जाण्यासाठी निघतोय. अं, तिकडे पण बर्थडे सेलिब्रेशन करायला सगळेजण फॅमिली एकत्र आलेली आहे. अलिबागचं आपलं आता कन्फर्म झालंय, म्हणून अलिबाग लवकरच आपण शिफ्ट होणार आहोत.
हम्म.
तर आता चला विरारला.
विरारला जायचं आहे, त्या अगोदर म्हटलं जेवण करून जाऊया.
येस.
इकडे अलिबागला आहे ना, आम्ही सध्या थाळीच खातोय.
पण छान आहे.
खूप छान आहे, टेस्ट पण मस्त आहे. आणि आज आम्ही चिकन थाळी घेतली है ना. आपण अलिबागला येऊ ना तेव्हा परत इथे येऊ एकदा जेवायला बरं का. इथली आहे ना बांगडा थाळी खाऊन बघ, एक नंबर आहे, मस्त आहे. त्या दिवशी आम्ही खाल्लेली विशालने मी ना, तर मस्त होते एकदम.
हे बघा, मी बोललो होतो ना, काल अलिबागला होतो आणि मी ऍक्च्युली उद्या येणार होतो. सॅटर्डे संडे आमचा प्लॅन होता इथे, बट ते उद्या चाललेत बाहेर, तर त्यामुळे मग मी येता येता अलिबागवरून लवकर आलो आणि म्हटलं
ते पण बाहेर चालले, आम्ही पण अलिबागला शिफ्ट होतोय, त्याच्यामुळे आमचा टाइम मॅच होत नाहीये, म्हणून विचार केला चला जाता जाता घरी आपण पहिले इकडे
Shift होतोय. मग बॉबी कोमलने इकडे बोलवून घेतलं.
मी त्यांना आधीच बोललेले की भाऊजी आम्ही परवा नाही येत, तुम्ही लवकर आले तर बरोबर होईल.
स्टे करूया.
भाऊजीने आज सरप्राईज दिला.
मग आम्ही आजच आलो डायरेक्ट. एक दिवस थांबितलं थांबलो असतो तर हे दोघं नसते आणि नंतर आम्ही अलिबाग शिफ्ट झालो असतो.
आम्ही अलिबाग शिफ्ट झालो असतो.
मग त्यामुळे म्हटलं बर्थडे पहिले सेलिब्रेट करून घेऊया.
आता आता आम्ही अलिबागला जाऊ मजा करायला.
आता हा आता अलिबागला मजा करायला यायचं.
अलिबागला यायचं आता.
येस, चलो आता आपण
चला ए भाऊ, बाबू मम्मी ये.
चला
माचीस माचीस
चला पटापट या सगळेजण बसा.
चला मम्मी या.
माचीस माचीस माझ्याकडे माचीस
थांब किटू, थांब. धर, इथं इथं पकडायचं इथं. हा
काय माझ्याकडे जरा लावता.
आहे आहे.
किट्टू आता घा किट्टू घाबरणार आहे आता.
थांब, तू चल ना, हात सोड ना. हे बघ, हे बघ, हे बघ, किट्टूला जास्ती काय झाली. हे बघ, हे बघ, त्याला असं झालंय कधी
ए पोरे ए
नाही ते उलटा थोडं पुढं.
त्याच्यावर. हा आता बघा हा किट्टू, बघा बाबू.
सगळे शांत
अजून होत नाही ते.
काय रे?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
भाऊजी ए भाऊ.
केकच नाही कापला अजून.
ठीक आहे.
It's my favourite cake.
चला आता आम्ही केक एन्जॉय करतो.
थांब थांब, ठीक आहे.
त्यांचा ब्लॉग चालू आहे.
आकर.
येस.
ओ व्हेरी गुड पपडी. हा thank you thank you.
Happy birthday.
ती बॉबीने सांगितलेली स्टाईल करूया,
हा
बाबा माझं
म्हणजे एका ह्याच्यात सगळं होऊन जाईल, एका ह्याच्यात सगळ्यांचं होऊन जाईल.
हा बरोबर आहे. तो ब्लॉग चालू
हा मी चाल ग बाई सगळ्यांनी.
मी फक्त केक कापताना घेतला.
कारण या आता अरे अरे याला याला नाही, याला नाही, किट्टूला द्या.
मला खाऊ घाल,
हा.
आम्ही नाही. हा, हात लाव हात लाव.
हम्म, हा, हम्म.
म्हणजे सगळ्यांनी बरोबर.
नाही, उष्टा नाही आवडत त्याला.
आता आ- आरतीला कसा नवरा आरती करतो, बाई हात लावते तसं.
कारण की ना सगळे एक एक तास माणूस येडा होतो.
ही बॉबीने सांग- सांगितलेलं आहे. आणि बर्थडे ज्याचा राहतो ना तो पण केक खाऊन खाऊन वैतागतो.
वैतागतो.
चलो
पुढचं जेवण जेवणाचा प्रॉब्लेम येतो मग. पोट भरून जातो त्याने.
खूप खूप टेस्टी, खूप टेस्टी.
द्या सगळ्यांना.
Thank you Bobby, thank you Komal. मस्त एकदम बर्थडे सेलिब्रेट झाला. खूप दिवसातून असं परत सगळे एकत्र झाले.
घ्या.
होय, काय नाही रे बरं? काय नाही रे?
विसरलं तू.
दे दादा.
बस.
जा बरं.
काय?
दा- दादा बिचारा एकटा राहिला.
हा, मी ब्लॉग शूट करत होतो ना, त्याच्यामुळे एकटं राहिलो.
खाणार आहे किट्टू, रोहित खाऊ घाल तुला.
अरे यार, हे पण तुटत नाही.
बस बस घ्या.
हो, हे घ्या. मी राहिलो होतो ब्लॉग.
दादा राहिला ना.
Thank you.
Welcome.
यांनी एकदम मस्त काम केलं.
बर्थडे निमित्त काय म्हणणं आहे तुमचं?
बर्थडे निमित्त एवढंच म्हणणं आहे.
किती वर- पहिला सगळ्यात महत्वाचं सांगा, किती वर्षाचे झाले तुम्ही?
मी आता thirty first.
Thirty first?
Okay.
Okay.
Thirty one.
Thirty one, क्या बात आहे.
थर्टी वन झालं आणि खूप मस्त वाटलं.
मला- मला हा, मग मला
खरी मजा हीच आहे.
हेच आहे ना.
सगळे सोबत असल्यावर जी- हा बस म्हणजे एकदम मस्त.
सगळे सोबत. आणि खूप दिवसानंतर आम्ही सर्व एकत्र आलोय.
खूप दिवसानंतर.
यस, सर्व एकत्र.
खूप मस्त वाटतंय, खूप.
तुम्हाला माहितीये, दुसऱ्या बर्थडेला तुमच्या तुमचा बेबी असणार आहे.
हम्म. तेव्हा जास्त डबल.
राहील माझ्या.
तुमच्या बर्थडेला पण राहील. खरंय खरंय.
बर्थडेला पण राहील.
तुझ्या जागेवर तो बसलेला.
किट्टूच्या बर्थडेला पण राहील.
खाय खा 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 खा.
खुश का? खुश पोरगा खुश.
नको.
लाज- लाजून दाखव एकदा, लाजून दाखव.
नको, ते नको, ते नको, ते नको.
हातात देऊ नको का तू सोफ्याला हातात नाही दिला, मी तोंडात टाकलं काही.
हे बघ, हे बघ कोमल. तो बघ, खात नाही तो, सोफ्याला लावतोय. ए.
तेव्हा मामा काय बोलतोय बघ. मामा काय बोलतोय बघ.
ए ए पोरा, ए. ए काय धर तोंडाच्या, खात जा ना.
झाडं घेतली केक.
तुम्ही काय नोट केलं की नाही?
हा, तू खात नाही केक डाएट.
मी नाही खात.
हा, मी तेच विषय करतोय, कोणतं राहिलं आणि तूच नाही खात.
नाही खाऊ शकत.
अरे एक खाऊ दे.
नाही नाही.
एक घास का, लाजू नको. अरे एक घास का. अरे बापरे, बरं थोडस बरं. बर्थडे बॉय, बर्थडे बॉय म्हणतोय म्हणून, बर्थडे बॉय म्हणतोय म्हणून थोडस.
तुमचा मान ठेवून.
थांब, थांब, हे बघ, मी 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 खाऊ घालतो.
नाही, एवढं नाही, एवढं
नाही, एकदम थोडं खा. हे बघ, एकदम थोडं.
नको, कमी.
क्रीम नाहीये, क्रीम नाही. हे बघ, एकदम थोडं घे. मग बर्थडे आहे भावाचा.
जास्त होत आहे ना.
नाही नाही, एकदम. अरे बापरे, एवढं एवढं नाही. इतकं इतकं डाएट कॉन्शियस झाला.
स्ट्रिक्ट डाएट चालू आहे.
क्या बात आहे. हा, डार्क चॉकलेट नाही का?
उद्या जाऊन जीवदानीला अजून धावा लागेल. रोज जीवदानीला जातो मी धावाला.
हा हा बघितलं ना मी तुझा ब्लॉग. रोज तू किती पायऱ्या आहे तिथे?
पंधराशे.
पंधराशे, राईट राईट. ते तू रोज चालतोय. बरं आहे, बरं आहे.
उचला केक.
हे बघा, हा केक संपून जातो सगळे असल्यावर, म्हणून काल आम्ही पेस्ट्री घेतल्या होत्या की संपत नाही.
इथे बघ.
आम्ही काल ह्याच घेतल्या होत्या पेस्ट्री.
लावेल बोल किट्टू.
हात हात पुसून.
लावेल म्हणा, मी सगळे काम करतो म्हणायचं.
अरे देवा, इथे बघा, सगळी कामं बघा त्याची.
हेच सगळे काम आहे त्याचे.
तोंड पुस बाबू, तोंड पुस. दाखव तोंड कसं पुसतो तू. अरे वा.
लय हुशार झालाय तो.
पसरवतो सगळं.
चला,
झाडू मारून घेतो ना.
बाकी सगळे रेडी आहे. मम्मी मम्मी मस्त नवीन मॅक्सी मध्ये आहे, पप्पा नवीन शर्ट मध्ये आहे.
ए बाबू, कशासाठी रेडी आहे? कशासाठी रेडी आहे?
आता जेवण आज व्हेज आहे ना, गुरुवार, सगळं काय करणार आता?
पार्टी.
पार्टी तेच डान्स. आता बॉबीच्या घरात आज जश्न आहे आमचा सगळा.
अरे देवा.
हो, कार वॉश करता त्याला तो नीचे आ गया.
मामा आणि किट्टू चालले आता घरी.
इतनी गर्मी हो रही है. बहुत ज्यादा, बहुत.